मी तुम्हाला बोललो होतो की तुम्हाला कुवा दाखवणार आहे, मौत का कुवा. त्या विहिरीमध्ये आपल्याला आपली परछाई नाही दिसली तर तुम्ही समजू शकता की येणाऱ्या 6 महिन्यात आपलं निधन होऊ शकतं. नमस्कार मंडळी, मी प्रणय निवाते स्वागत करतो तुमचं Niwa Discovery आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या मी आहे बनारसमध्ये, इश्क बनारस, महादेवाची ही पावन नगरी. याच नगरीमधून मी आज तुमच्याशी बोलतोय. तर सध्या मी काशीच्या गल्लीमध्ये बसलोय. 2 गल्ल्या सोडून काशी विश्वनाथचं मंदिर आहे आणि थोड्याच अंतरावरती एक असा कुवा तुम्ही म्हणू शकता, विहीर म्हणू शकता आपल्या मराठी भाषेत, मौत की विहीर म्हणजे मौत का कुवा म्हणूनही त्याला ओळखलं जातं. तर मी आज बनारसमध्ये घाट फिरायला, आयुष्य जगायला तर आलोच आहे, पण माझी मृत्यू काय, मृत्यूची तारीख काय ते बघायला आलो आहे. तुम्हाला पण ऐकून जरा शॉक वाटला असेल, पण आज आपण अशाच एका कुव्यामध्ये आपला मौत बघणार आहोत की आपला मृत्यू कधी आहे, मृत्यूची तारीख काय. तर त्या कुव्याचं असं आहे की जर आपण त्या कुव्यामध्ये बघितलं आणि आपल्याला आपली सावली दिसली तर आपला जो आयुष्यकाळ आहे तो जिथपर्यंत लिहिलेला आहे तिथपर्यंत असेल. पण जर त्या कुव्यामध्ये, त्या विहिरीमध्ये आपल्याला आपली परछाई नाही दिसली तर तुम्ही समजू शकता की येणाऱ्या 6 महिन्यात आपलं निधन होऊ शकतं. तर आपण तेच आज बघणार आहोत, आज एक्सप्लोअर करणार आहोत. जसं आपल्या चॅनलचं नावच आहे Niwa Discovery, तर चला माझ्यासोबत एक्सप्लोअर करूया. चंद्रकूप विहिरीत आपली सावली बघण्या अगोदर सिद्धेश्वरी मातेचं आणि महादेवाचं दर्शन करूयात. मी तुम्हाला बोललो होतो की तुम्हाला कुवा दाखवणार आहे, मौत का कुवा, तोच हा चंद्रकूप कुवा सध्या मी तुम्हाला दाखवतोय. हा असा कुवा आहे की जिथे तुम्ही जर तुमची परछाई बघितलीत आणि जर तुम्हाला नाही दिसली तर येणाऱ्या 6 महिन्यात तुमचा मृत्यू अटळ आहे. आणि हे इकडचे पंडितजी विंडितजी सगळेच सांगतात आणि तुम्ही रीलवरती सुद्धा बघितलं असेल तर ते आज सत्यात मी बघण्यासाठी आलो आहे. आता मला माहिती नाही की माझी सावली दिसते की नाही, तर मी आता तेच बघणार आहे की माझी सावली दिसते की नाही. इथे खूप जणांची म्हणजे जेवढे लोक आले ते खूप जणांची दिसले आणि मगाशी एक तासापूर्वी एक जण आला होता त्याची नाही दिसले. आता मला माहिती नाही की माझी दिसले की नाही, तर चला बघूया.
से पूछे बताएगा।
माझी सावली.